गरजेचं म्हणून मी आज थोडाच वेळ तुमच्यामध्ये मला जाणं तिकडे आवश्यक आहे कारण दुःख दुःख असत या आपल्या आनंदाच्या सोहळ्यात आपण आलं पाहिजे म्हणून तिकडून डायरेक्ट इकडं निघालो तुम्हाला काय पाहिजे मला माहिती ते द्यायला मी त्याची काळजी नका करू तुम्ही आता ह्या गोरगरिबांच्या एकजुटी पुढे काय काय व्हायला लागलं तुम्ही रोष्टी रोज बघायला लागला जे कधी त्यांचा गड सोडू खाली येत नाही गड म्हणजे काय म्हणता कुठेही येऊ द्या इथूनच तुम्हाला माझा संदेश महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना अंतरवाली हे मराठ्यांचं केंद्र आहे तिथं कुणी बी येऊ शकतोय मला जा नाही म्हणता येत त्याला तिथून त्याचा अर्थ मी त्याला पाठिंबा दिला असंच ग्राय धरू नका कित्येक बी येणार आता तिथे कित्येक पण जाणार आता हेलिकॉप्टर घेऊन सुद्धा यायला लागले तिथं आधी येत नव्हते मराठ्यांच्या एकजुटीची इतकी धास्ती भरली त्यांना त्यांना काहीच कळत नाही आता काय करावं ज्यांनी कधी स्वतःचा तालुका सोडला नाही ते सध्या तालुक्यात नेत्या अंतर्वालीत इतकी दहशत आणि दडपण तुमचं बसलं माझा उद्देशाच्या पाठीमागचा काहीच नाही तुम्ही हा विषय हसण्यावर नेतला बिनदास्त कोणी बेताळाला घासायचं मनाची जिरी आली शंका कुशंका म्हणून आणायचं नाही मस्संग फोटो काढला म्हणजे मी त्याला पाठिंबा दिला अजिबात नाही त्याचा नाविलाच झाला गोरगरीब मराठी त्याला दारातच करीना त्याच्यामुळे ते तिकडं हो म ह्याकडे पळायले त्यांना मी आहे करून मी बी तुमच्यापेक्षा पुढच आहे तुम्ही दारात नाही केलं की मी बी दोन चार घंटे भेटतच नाही कारण मला त्यांची गरज नाही मला तुमची गरज आहे मला तुमचे लेकर मोठे करायचे त्यांचे लेकर, अपले लेकर अपले मोठे नाही करायचे त्यांचे सत्तर वर्षे केले आता त्यांचे नाही करायचे आता आपले लेकर आपल्याला मोठे करायचे त्यासाठी सुरू सुरेश शेवटच्या टोकापर्यंत शेवटच्या मरणापर्यंत तुमच्या बाजू नाही कधीच मराठीतली साथ सोडत नाही इथली पण येऊया काहीही होत नाही मी खंबीर आहे तुमच्या बाजून तुम्ही काहीच काळजी करू नका मराठा कधीच एक येत नव्हता आता एक आल्यामुळं सगळ्यात धास्ती एवढे वेळेस का मी सांगणार नाही तुम्हाला अभ्यास कोणाला पाडा कुणाला ना कोणा असं पाडा ह्या एक चितकेड त्याच्या घरातला कोणीच नाही भर राहिलं पाहिजे बोल इतक्या ना त्यांना कं मतदान करा सगळेजण ते मला झोपेवले ते म्हणजेच काहीतरी बघा मला तूच बघ तिकड नाही उलशीत शिकतरी ते म्हणलं उल शिकायचा टाईम नाही मला तुमच्यामुळं त्यांची फजिती झाली आणि तुम्ही बी तसंच करा काय गरज नाही आपल्याच जीवावर मोठे झालेले तुमच्याच मतावर मोठे झाले आणि तुमच्याच लेकराचा वाटाळ करायला लागले आता गावाचं गाव आरक्षणात निघाले कल्याण झालं आपल्या पवारांचं तुमच्या तुमच्या निघाल्या मारायला तुमची मजा झाली राह मग आम्ही टाकलो होतं तशीच यांचं घ्या यांच घ्यावा मग काय ज्यांचे निघाले त्यांना मी आहे ना तुम्ही मग पण काळजी करता सगळ्या सवारीचा कायदाच आणणार आहे मी किती आली पुढे तरी मी ते सगळ्या सवारीचा कायदा आणणार आहे आणि आत्ताच त्यांना दोन चार दिवसापूर्वी सांगितलं बाबाजी मुख्यमंत्र्यांनी गप्प सवा म्हणले थोडं आणतो तर आम्ही काय जाते बेजारीचा बेजारी होणारच ना आमची किती बेजारी केली रे तुम्ही सत्तर वर्षे आमचे लेकर आहेत का नवकर आमचे लेकर झाले का अधिकारी आमचे बी आई होते की नाही आम्ही आमचे भाऊ कारण ह्या आठवड्यात सत्तावीस पी एस वाय झालेत मराठीचे ह्या आठवड्यात आराच्या नाव दोन वर्षात मराठीचे केंद्रापासून राज्यपर्यंत नसते मराठीचेच अधिकारी दिसतील तुम्हाला आता आणि हे फोड चुकी त्याच्यामुळे त्यांना मला संपवायचं सगळ्यात अगोदर त्यांचा एकच डाव आहे आता तुमची एकी नाही संपत आता तुम्ही एकजूट झाला आता मला आहे त्यांना माझा आता नवीन डाव आला बाबाजी आठ दहा दिवसात आठ दहा दिवसात नवीन डाव टाकला त्यांनी माझ्या घरावर हल्ला करायला ठरवला मी बे तर सांगितलं आता काय म्हणलं मरा पण मी हटत नाही माझं कारण त्यांना वाटलं आता प्रत्येकाची माया असते लेकरात कुणी असो मग माग सरकत हे नाही का मागचे सरकले बाकीचे जेलला टाकू म्हणले त्यांच्या पक्षात गेले तसं त्यांना वाटलं ये माझी चौकशी लावली त्याला भेट नाही मी मला जेलला टाकायचं त्यांना मी टी नेमली त्यांना लावलं भी मी म्हणलं मी जेलला बसायचं आहे अरे मी मराठ्या संघात जरी नाही करत म्हणले आता कोण कोण ऐकायला येईल खरं ऐकाय नाही मला माहीत नाही घरावर हल्ला करायचा घरातल्या सांगितलं तुम्हाला जेवढं लाजतं तेवढं लागा मरण आलं तर पत्कारा पण मी मागा नाही हटत आता जातीसाठी कशाच तयार असेल आपली कशात गी तयार असेल आता बेटायला ते त्यांना वाटतं म्हणला तर मनला पाठिंबा आहे मी हाई म्हणतच नाही मी म्हणतो तुम्ही तुमचंच गावावा कसं जुळत ते म्हणतात लोक गावात येऊन देणार ना म्हणलं मग काय जातो येऊन देऊन जातो कशाला एखादा फोन लावून सांगता का मला तो यायचंच लाव नुसते कोण कसे बोलत आहेत बघ मला कसं काच काय द्यायचं पंधरा दिवस तर माझं भाकर खात नाही एकदा करून बोलायला लागले त्याला मी काय करू तुम्ही जर अन्याय केला नसता आमच्या आई बहिणीला हमलं नसतं नसती कधीच मराठा भाजपच्या विरोधात नव्हता कधीच जर असता तर एकशे सहा अंतर गेल्यानंतर निवडूनच दिली असते मग मराठ्यांनी जागा व्हायला पाठी नाही भाजपच्या बे मराठ्यांनी कवर आम्हाला करता तरी नोकऱ्यात शपराशी कर असल्यासारख्या कधीतरी जातीच्या बाजूने बोला ना तुमच्या आई बहिणी लहान आज लाखानं गुन्हे पोहराव दाखल केले काय केलं गोरगरीबाने तुमचं माझ्या गोरगरीब मराठी आरक्षण मागते तुम्ही केसेस करायला लागला मग तुमच्या बाजूने ते येते कशी आणि ह्या दोन चार जणांच्या भाजपाच्या महाराष्ट्रातल्या नेत्यामुळं मोदी साहेबांशी वाईट वेळ आली ते महाराष्ट्रातच झोपून येते सतत बांल्या ते नीसत पडून येते हालवण किती वाईट वेळ आणि एवढ्या मोठ्या माणसावर येईने आणि लोक म्हणतो ते मराठ्याला कोणी भेट नाही मग काय झोपतो इथं इतकी परेशानी आहे आणि एक तुम्ही चांगलं केलं माय बापो तुमची भीती वाटायला लागली आहे चांगलं नाही तर आपल्याला कुणीच गिनती धरत नव्हतं कुणीच कोणाला पण वाटायचं हे मराठी आमचे कोणाला भी मग कसला पक्ष असू दे त्याच्या पक्षात एक माणूस नसलो तर ते म्हणाले सगळे मराठी मग हे इतकी वाईट वेळ यांनी आपल्याला आणली पण आज त्यांचा असा आता समज निघला त्यांना म्हणणं त्यांचं मग नाही मराठी येत नाही आणि आता काळाले या महाराष्ट्रात मराठ्याशिवाय शिवाय घालू शकत नाही आता कळालं बघू सहा जूनपर्यंत आरक्षण देते का नाही दीर्घ विधानसभेला मी आहे मैदानात आता बघत होतो माय बाप आपल्या सगळे ते इकडे निकडे निवडून आणायचे सगळे गोड गरीबाचे हो ते कणा कमी देते धनगराला आरक्षण पाहिजे मराठ्याला पाहिजे दलितांना पाहिजे बारा बोलवते आरांचे अडचणी आहेत मुस्लिमाला पाहिजे सध्या तीन जाते अशा एक झाल्यात बाबाजी आणि मराठ्यात बांधणं बंद झालं सतत नऊ झालं मराठ्यात मराठ्यातलं बंद झालं फिर नाही दोन तीन जातीचं ठेव बंद झालं आणि मराठ्याची चौथी गोष्ट एक झाली मराठ्याची पोलीस स्टेशनला एक केस नाही एकामेकाचे भांडण केलेली एक बोली का तुमच्या गावात काही बांधणं ना करायचं नाही बरं बरं झालं आता आपली शक्ती आपल्यात नाही व्हायला घालायची दुसऱ्या संख्या हटायचं आपल्याला त्यांच्या वळवळी केली पण बऱ्याच गावात लोकांनी पण सावत्रा आपल्याला गरज आहे आपल्या लेकराच्या मुर्दे पडता कामा आहे आपली शक्ती आपल्या आपल्याकड्याला घालायची नाही म्हणजे नाही बांधणं करायचे नाही दारू बंद करायची तुमचे की नाही का मी तुम्ही दोन चार जण हटला त्याचा परत आहेत बोलत का तुमचे मा शेवट दारो केले मला फोन लावा रे यांचं घर बघतो मी एकदा आरक्षण सापलं तेच काम करणार आहे दारोवलीची गेंग <laughs> व्यसनापासून लांब जर आरक्षण दिलं तुमच्या लेकराला चंद्र सूर्य अशेपर्यंत तुमच्या लेकराचं कल्याण झालेला आत कोणत्या नेत्यांनी भीतीने नाही ने भी आपल्याला ते त्याचे काम होतं द्यायचं पण त्यांनी नाही दिलं तुम्हाला आयुष्याचं दिलं आत जशी तुमची जमीन प्रॉपर्टी तसं आरक्षण आयुष्यासाठी तुमच्या लेकराला झाला काळजीच करायची फक्त आता दारू <laughs> सोड एकदा दारू सोडली जगाच्या पाठीवर सगळ्यात प्रगत जात म्हणून फक्त मराठीच्या बांध टोकरी बसतो काय टोकरी तोरी झाले तर लोक बोलणं टाकले का दोन दोन थोड्यान सोडून का मारायला लागले उगा बांधात काय दोन्हीच बांध टोकरे ते बंद करून टाका सगळं आधी बात बांधाचे नाही झाले पाहिजे भांडणच करायचं नाही आठ महिन्यात एक बी केस नाही खरं सांगतो मला पोलीस स्टेशनला मला ते आता भांडणच करीत नाही आसपासच्या खेड्यातल्या लोकांनी बी सगळ्यांनी एकमेकात ही जागृती करा तुम्हाला सांगतो मी कोणाला फडाने कोणा निवडून आला सांगायला आलेलो नाही कारण मी यावेळेस निवडणुकीत नाहीये पण विचार असा करा मराठा आणि कुणबी कायद्याच्या बाजूने असणाऱ्यालाच मदत करा आणि पाडता पाडण्यात सुद्धा लय मोठा विजय बरावा असं काय नाही कोणी सांगितलं तर मला पत्र पाहिजे लय पाडण्यात विजय मोठा जर पाळा ना तुम्हाला सांगतो खरंच ना आयुष्यात नाही पाचिक पिढ्या ना तो मानला पाहिजे मग आपला आज आलाय जोड पाडील हो आपल्याला हल केले त्यांनी जागे वा आता आपल्याला दबायला लागले बस नव्हती कोणत्या गावात गेले का आपल्याला कोणी ढकलून द्यायचं मान्य करा गोष्टी आहे आता एक झाल्यामुळे महाराष्ट्रातून पळत येते झालं तसं उशी पुढं काय झालं ना मला आता मध्ये बाबा उठलून न्यायला लागते आंतरवाले म्हणले दावखान उठून न्यायचे अर्धा घंटा सत्तर हजार पोर आलो त्यांना काय सुचव ना पण थोडं मराठी उसात तितकेच येसंब्या खाली बसलेले तितकेच नेमके मोसंब्याचे झाडच मिळाला ना ते कठीण असे बघायचे पोलीस कोण येत मराठ्याच्या लागणं सोपं नाहीये तुमच्या एकजुटीची लय भीती आहे ही एकजुट अशीच राहते आता जाताना तुम्हाला एक माझी दुसरी विनंती आहे कारण मला जाणं गरजेचं आहे बीडला माझं शरीर मला उपुसाणामुळे साथ देत नाही पण मी मरुस तर नाही आठव पण माझी लय दिसानं दिवसानं एकत्र आहे तिला फुटवून देऊ नका मी मला नाही माहीत तर तुमच्या खांदळ जबाबदारी या पवित्र धर्माचे व्यासपटवून सांगतो तुम्हाला मी तुमच्यात असल नसल मला माहीत नाही तर माझी जात मात्र आता फुटून देऊ नका खूप एकत्र एकत्राने या राजकारणी लोकांसाठी आपल्या जात फुटून देऊ नका आपल्या लेकरात पुढले संकट आहेत ते संकट जर तोडून लावायचे असली आपल्याला एकजूट राहावं लागणार मी आहे तो तुमच्या कोणाच्या लेकराच्या केसालाही धक्का लागून देणार नाही पण शेवटी शेती योपोशाने लय केल्यामुळं मला नाही साध्य पण मी हाई तर तुमच्या लेकराला कमी पडू देणार नाही आणि तुमच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण देऊन गुलाल टाकल्याशिवाय मेल तरी मग हाटणार नाही हिशेब आहे माझ्या